करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून अशा एका डॉक्टरचं सुद्धा आपण एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करूया. विनयजी माळी, आपलं आमच्या रेनबो इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत आहे. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला लाभलेले आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्वतःचा आवाज आपल्याला स्वतः काढता येतो, पण अनेक कलाकारांचे आवाज काढण्याचं काम आणि आपल्या कलेच्या माध्यमातून या तालुक्याचं नाव आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेणारा आपल्या मुरबाड तालुक्यातील एका शेतकरी कुटुंबामध्ये जन्माला आलेला गणेश देसले नावाचा कलावंत आज मिमिक्री स्टार म्हणून नावारूपाला आलेला आहे. आणि म्हणून या दोन्ही कलावंतांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. या ठिकाणी मी सन्माननीय टोळे सरांना विनंती करतो, प्रथमतः या दोन्ही कलावंतांचं आणि मान्यवरांचं आपल्या संस्थेच्या वतीनं आणि शाळेच्या वतीनं त्यांचा आपण सर्व पालकांच्या साक्षीनं या ठिकाणी यथोचित सन्मान करावा. सन्माननीय विनयजी माळी यांचा प्रथमतः या ठिकाणी सन्मान होईल. महाराष्ट्राचा कॉमेडी स्टार यूट्यूब लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेला, हास्याचे कारंजे उडवणारा हा हास्याचा सम्राट सन्माननीय विनयजी माळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या. धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला लाभलेले विशेष अतिथी मुरबाड तालुक्याचे सुपुत्र मिमिक्री स्टार गणेशजी देसले यांचाही मी सरांना विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते आपण या ठिकाणी सन्मान करावा. जोरदार टाळ्या उद्या सन्माननीय गणेशजी देसले यांच्यासाठी. खरं तर या कलावंतांचं पुन्हा एकदा स्वागत करावं असं वाटतं. फुलो तो ऐसे फुलों की फुलों को बहार आ जाए, फूलों तो ऐसे कि फूलों को बहार आ जाए और हमारे कलाकारों के लिए ताली ऐसी बजाओ कि बारिश भी नीचे आ जाए, बारिश भी नीचे आ जाए. विनयजी माळी, आपलं आमच्या रेनबो इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीनं प्रथमतः मनापासून स्वागत करतोय. खरं तर मुरबाड तालुका आपली आतुरतेने वाट बघत होता. ज्याप्रमाणे चातक पक्षी पावसाची वाट बघतो त्याप्रमाणे आमचे सगळे पालक वर्ग आपली आतुरतेने वाट पाहत होते, कारण आपल्याला आम्ही फक्त युट्यूबवर पाहिलेलं आहे, प्रत्यक्ष दर्शनी आपली भेट झाली नव्हती. आज सगळा पालक वर्ग तुमच्या समोर आहे, गर्दी आहे, दर्दी आहे, वर्दी आहे आणि हिवाळ्यातली ही प्रेमाची सर्दी आहे. आणि अशा या कार्यक्रमात आपलं प्रथमतः मनपूर्वक हार्दिक स्वागत करत आहोत. काही प्रश्न आपल्याला आम्हाला विचारावेसे वाटतात. खरं तर बरीच मुलं विनोद करतात, विनोद केला की माणूस लगेच हसतो, परंतु आपण युट्यूबच्या माध्यमातून जाताना आपल्याला सुद्धा काही हाल अपेष्टा भोगाव्या लागल्या असतील, संघर्ष करावा लागला असेल. नेमकी आपण सुरुवात कशी केली, काय सांगाल?
हॅलो हॅलो, नमस्कार. झोपलेत का सगळे? जागे आहेत ना? हा, तुम्ही जास्त जागे आहेत. अ, नमस्कार, मला खूप भारी वाटतं इथे येऊन आणि अ, इथे मी फर्स्ट टाइम आलो. मी अ, सगळ्यात आधी आलेलो सर तेव्हा अ, म्हशाच्या जत्रेला आलेलो आणि अ, आज जेव्हा मी बारवे डॅमच्या इथून आलो, अ, मस्त एकदम झाडी हिरवीगार आणि जे आहे मौसम इकडचं शांतता, खूप मजा आली येऊन आणि मला खूप भारी वाटतं तुम्हाला सगळ्यांना भेटून प्रत्यक्षात. So thank you so much for inviting me.
या ठिकाणी बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की सर आज यूट्यूबच्या माध्यमातून पंचवीस लाख फॉलोअर्स घेऊन म्हणजे अगदी साध्या कुटुंबात जन्माला आले विनायक माळी सुद्धा कुठपर्यंत जाऊ शकतात त्याचा एक संदेश आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत जावा अशी आमची इच्छा होती आणि म्हणून आज आपल्याला या कार्यक्रमाला खास पाचारण केलेलं आहे. आमच्या विद्यार्थ्यांना आपल्या कलेच्या माध्यमातून संघर्ष जीवनात काय असतो काय सांगाल, मार्गदर्शन करावं.
सर, संघर्ष असं मी काही बोलणार नाही, फक्त जे तुम्हाला आवडते ते करा. मी अ, एक गोष्ट नक्कीच सांगेल, माझ्या घरच्यांना नव्हतं आवडत की मी यूट्यूब व्हिडिओज बनवायचो. अ, म्हणजे माझ्या बाबांना एवढा राग यायचा की मी व्हिडिओज बनवतोय, मी अभ्यास सोडून. अ, दादा पडाल तुम्ही तिथे, थोडा साईडला व्हा ना. पण अ, माझ्या बाबांना खूप राग होता. अ, मम्मी मला थोडंफार सपोर्ट करायची की ठीक आहे करतोय ते कर, कारण मी लॉच्या सेकंड इयरला होतो आणि मला खूप आवडायला लागलं मी, मी जे बनवतोय व्हिडिओज वगैरे. सो मी करत राहिलो. त्यानंतर लोकांनी जसं मला प्रतिसाद दिला, त्यानंतर घरी पण ॲक्सेप्ट केलं जे मी करतोय तेवढंच होतं आणि मी मजा केली जे पण स्ट्रगल चालू होतं ते, आणि अजूनही स्ट्रगल चालू आहे कॉन्टेंटमध्ये, स्टोरीमध्ये, सगळ्या गोष्टीमध्ये. माणूस मरेपर्यंत स्ट्रगलच करत असतो आणि ते अजूनही चालू आहे.
खरं तर आपण जेव्हा यूट्यूबच्या माध्यमातून जे व्हिडिओ आपले आम्ही बघत असतो तेव्हा आम्हाला असं वाटतं का ही हे खरं आहे, ही वस्तुस्थिती आहे, हे घडत आहे. तर तेव्हा
ते खरं नाहीये, ती बायको माझी नाहीये, ती बायको दुसऱ्यांची आहे, ती फक्त व्हिडिओ पुरतं येते सर, त्या गाड्या पण माझ्या नाही.
या ठिकाणी विनयजी माळी यांचा नुसता एक हटके अभिनय जरी आपण बघितला किंवा त्यांचा चेहरा जरी बघितला तरी सगळा पालक वर्ग आमचा आज खळखळून हसत आहे. एकदा खळखळून हसा विनयजी माळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. या ठिकाणी एक शेवटचा प्रश्न विनयजी माळी सरांसाठी खास करून आहे.
Thank you.
आज तुम्ही आमच्या मुरबाड तालुक्यामध्ये आला आहात आणि ही शाळा खरं तर गेल्या दहा वर्षापूर्वी.
इथे तयार झालेली आहे. बाजूला आमचे टोले सर आहेत. टोले सरांना विनंती करतो आपण पुढे यायचंय. टोले सर एक तरुण तडफदार असं व्यक्तिमत्व आणि दहा वर्षापूर्वी सरांनी ही शाळा सुरू केलेली आहे. दरवर्षी विद्यार्थ्यांची संख्या वाढते आहे. कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा अनेक अडचणींना सामोरे गेलात. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं पालक वर्गाला काय सांगाल, काय संदेश द्याल?
अम, मुलांवर चांगले संस्कार करा. आणि मला वाटत नाही आत्ता मुलांना शिकवायची पण गरज आहे, कारण आजकालची मुलं एवढी हुशार आहेत की त्यांना नाही सांगायची गरज, ते त्यांचं करिअर बरोबर निवडतात. आणि अं, कोणीतरी बोललंय की अं, लहानपण देगा देवा. मला देवाने जर विचारलं की तुला आत्ता काय हवंय, तर लोक बोलतात की मला लहानपण दे. मला नको, आठवी नववी दहावी परत कोण पास होईल? मी जीवावर पास झालेला माणूस आहे. मी रडत रडत पास झालोय. मी बारावी पास झालो, माझी मम्मी रडत होती.
या ठिकाणी खरोखरच संवाद साधताना सुद्धा त्यांचे जे काही नमुने ते सर या ठिकाणी सादर करतायत. सगळ्या पालकांची इच्छा आहे का एक आपला कार्यक्रम कार्यक्रमाची एक झलक आपण सादर करावी.
नमुनाच आहे.
विनायकजी माळी यांच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या, एक कार्यक्रमाची झलक.
अहो, मी मी कार्यक्रमाची कार्यक्रमाची झलक अ, नको, पण अ, तुम्हाला कुठला डायलॉग आवडतो, कोणता व्हिडिओ जास्त आवडतो, बघितलाय का कुठला? कुठला शेठ माणूस डायलॉग माहिती आहे कुठला? बोल.
काय रे भाई?
काय? अरे का शांतपणा करते. पण thank you so much. मला आजपर्यंत एक्सपेक्टेड नव्हतं की अ, मला कधीतरी एवढं प्रेम देतील महाराष्ट्रातील लोक आणि अ, एवढा सपोर्ट करतील आपला माणूस समजून समजून. So thank you so much एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि येस, पुन्हा एकदा नक्कीच यायला आवडेल मला. Thank you so much.
धन्यवाद सर. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या विनायकजी माळी यांच्यासाठी. खरोखरच आज आपल्यासाठी फार मोठी मेजवानी आहे, पर्वणी आहे की महाराष्ट्राचा एक हास्य कलावंत आज आपल्या बरोबर हास्याचे फवारे घेऊन आलेले आहेत. त्यांचं आपण मनापासून या ठिकाणी स्वागत करूया. तत्पूर्वी या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले सन्माननीय मान्यवर जिल्हा परिषदेच्या सन्माननीय माजी सदस्या प्राजक्ताताई भावार्थे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी शाळेच्या वतीनं आणि संस्थेच्या वतीनं विनंती करतो वेदिका मॅडम यांना आपण ताईंचं या ठिकाणी स्वागत करावं. सन्माननीय जिल्हा परिषद सदस्य प्राजक्ताताई भावार्थे यांचं या ठिकाणी स्वागत.
एक सेल्फी बोलतो अमोल सेल्फी.
प्राजक्तताई भावार्थे यांचं स्वागत. जोरदार टाळ्या होऊ द्या. नव्या युगाची नवीन महिला गाईन नवीन गाणी, मीन दासी मीन देवता जगेल माणूस म्हणून, अशा महिला मान्यवरांचं सुद्धा या ठिकाणी शाळेच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. त्याचप्रमाणे सामाजिक युवा कार्यकर्ते मोहनदादा भावार्थे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करत आहोत. मी टोले सरांना विनंती करतो, मोहनजी भावार्थे यांचं आपण पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन स्वागत करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात मान्यवरांचं आपण या ठिकाणी स्वागत करायचं. धन्यवाद. त्याचप्रमाणे दुसरे कलावंत सुद्धा आपल्या कार्यक्रमाला लाभलेले आहेत. Gannesh Desale ते पुढच्या कार्यक्रमामध्ये प्रत्यक्षतः आपल्याला भेटायला येणार आहेत. दोन्ही मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत. मान्यवरांना विनंती आहे, आपण कार्यालयामध्ये जाऊन आसनस्थ व्हावं, बसून घ्यावं. धन्यवाद. सन्माननीय मान्यवरांना विनंती आहे, पुढे आपणासाठी आसन व्यवस्था केलेली आहे, त्या ठिकाणी आपण बसून घ्यावं, आसनस्थ व्हावं.
बसला काय पुढं? पुढं बसला, तिला हाक मार. ती बघ.